The Daily Update News.
अवैध अतिक्रमणाचा फटका, शेतकऱ्याच्या न्यायासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. तालुक्यातील बाणगाव येथील शेतकरी अरुण मोहन चव्हाण यांनी MH Avada solar कंपनीच्या अवैध अतिक्रमणाविरुद्ध जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज दाखल केला आहे. चव्हाण यांचे प्रतिनिधित्व करत असलेले निलेश दौलतसिंग राठोड यांनी या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांच्या न्यायालयात तक्रार अर्ज दाखल केला आहे. अर्जानुसार अरुण मोहन चव्हाण यांच्या मालकीची 1.54 हेक्टर शेतजमीन असून शेजारीच MH Avada solar कंपनीचा सोलर प्लांट आहे. चव्हाण यांनी त्यांच्या जमिनीचा कोणताही व्यवहार न करता ठेवलेला असताना 2022 पासून कंपनीने 0.80 हेक्टर जमिनीवर अवैध अतिक्रमण केले आहे. या अतिक्रमणामुळे शेतजमिनीचे उपयोगात अडथळा निर्माण झाला असून शेतीची उर्वरित जमीन देखील वापरण्यास कठीण झाली आहे. चव्हाण यांनी या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांकडे विनंती केली की कंपनीत केलेले अतिक्रमण काढून त्यांना न्याय मिळावा, तसेच गेल्या 3 वर्षात अतिक्रमणामुळे झालेल्या नुकसानीसाठी आर्थिक भरपाई मिळावी. शेतकऱ्यांच्या जमिनीवर झालेल्या या अतिक्रमणामुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचा मुख्य स्रोत बाधित झाला असून आता ते न्यायासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे धाव घेत आहेत. या प्रकरणाचा तपास करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून त्वरित कारवाईची मागणी अपेक्षा. शेतकऱ्यांच्या अर्जावर त्वरित दखल घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाकडून प्रत्यक्ष पाहणी व तातडीची कारवाई होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. तसेच कंपनीच्या अतिक्रमणामुळे झालेल्या आर्थिक नुकसानीची भरपाई मिळावी अशी चव्हाण यांची मागणी आहे. शेतकरी व कंपनी यांच्यातील या वादामुळे स्थानिक पातळीवर तणाव निर्माण झाला असून योग्य तो न्याय मिळाल्यास या वादावर तोडगा निघेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी निलेश वंजारी, नेर, जिल्हा यवतमाळ.
गट नंबर 94, 1 हेक्टर 54 आर पैकी 80 आरमध्ये अवादा MS solar company यांनी अतिक्रम केलेले आहेत. त्यामध्ये सोलर उभारलेला आहेत. 2 वर्षा अगोदर पासून तो न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी तहसीलदार साहेबाकडे गेला, त्यांना न्याय मिळाला नाही. मग मला त्यांनी सांगितलं, तेव्हा मी 10/1/2025ला जिल्हाधिकारी साहेब यांना माझ्या लेटर पॅडवर मी निवेदन दिलं, साहेब या शेतकऱ्यांचा स्पॉट पंचनामा करून यांना न्याय देण्यात यावा, जर अतिक्रम असेल तर अतिक्रम काढण्यात यावा आमच्या शेतात, कारण 2 वर्षापासून या शेतकऱ्यांना कोणताही पीक काढता येत नाही, कारण त्या शेताला रस्तासुद्धा नाही आहेत. 2 एकरमध्ये अतिक्रम केलेले आहेत. ते अतिक्रम असल्यामुळे या शेतकऱ्याचं उदरपोषण होत नाही. विदर्भामधील यवतमाळ जिल्हा हा नेर तालुक्यातून बाणगाव म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात शेतकरी आत्महत्याग्रस्त आमचा जिल्हा आहेत. या शेतकऱ्यांनी न्याय तरी मागायचं कोणाकडे? तर मी माझ्या लेटर पॅडवर भारतीय जनता पार्टी निलेश राठोड महामंत्री नेर विदर्भ संघटक महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वात आम्ही या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर 15 दिवसानंतर आम्ही या कंपनीच्या समोर उपोषण करू आणि या कंपनीला टाळा लावू. कोणतेही कामकाज आम्ही चालू देणार नाही. जर आमच्या भागातील शेतकऱ्यावर असे अन्याय होत असेल, त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही खंबीरपणे उभे राहू, त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ. येथील शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या जमिनीवर अवादा MS solar company 2 वर्षा अगोदर अतिक्रमण केलेले आहे. वारंवार तहसीलदार आणि जिल्हा अधिकारी यांना निवेदन देऊन सुद्धा त्यांना न्याय मिळत नाही आहे. त्यांना जगायचं साधन म्हणजे शेतीच आहे. अतिक्रमण केल्यामुळे ते कोणतंही पीक काढू शकत नाही आणि अवादा MS solar company यांनी हुकुमशाही म्हणून एक संतोष म्हणून चिकणीचा आहे आणि बाणगावचा अरुण मोहन चव्हाण शेतीवर अतिक्रमण आहे. मी आता एका महिन्या अगोदर जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे आणि नेर तहसीलदार यांनासुद्धा केलेलं आहे. यांचं स्पॉट पंचनामा करा, जर अतिक्रमण असेल तर यांचे शेत खाली करण्यात यावं, अन्यथा न शेत खाली केल्यास तर आम्ही उपोषणाला बसू, असे त्यांना निवेदनमध्ये दिलेलं आहे. आणि तो जो अरुण मोहन चव्हाण आहे, त्यांच्या मिसेसला कॅन्सर झालेला आहे. कॅन्सरचं सावंगी मेघे येथे त्यांचा उपचार चालू आहे. त्यांना दवाखाना नेण्यासाठी पैसासुद्धा नाही आहे. मी वारंवार त्यांना सांगितलं, साहेब, यांची शेती घेऊन घ्या, नाही तर शेती खाली करून द्या, पण कोणी ऐकायला तयार नाही आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.